सूर्य उगवलाय हे याच्यासाठी पुरावा द्यायची गरज नसते. तुमचे डोळे उघडे असतील तर सूर्य उगवलेला दिसतो. आणि मी तेव्हा एका मोठ्या चॅनेलच्या, मराठी चॅनेलच्या संपादिका आहेत, त्यांनी मला विचारलं तुम्हाला कुठून कळतंय? म्हटलं मी संजय राऊत अजिबात ऐकत नाही असं मी सांगितलं होतं. किंवा आपण एक नंबर फिरवतो आणि तो नंबर आपल्याला अपेक्षित असलेल्या व्यक्तीकडे घेऊन जाईल, हा जो सेन्स आहे तो सेन्स आजचे पत्रकार विसरलेत का असं मला वाटतं. शाळेत जायचं, ऍडमिशन घ्यायची, पण अभ्यास करायचा नाही असे एका बाजूला आहे, आणि दुसरीकडे ऍडमिशन घ्यायचे त्याच्या आधीपासून त्या विषयाचा, त्या परीक्षेच्या तयारीला लागलेला मुलगा आहे, अशी ही विषम लढाई होती. तर बाजारात तुम्ही जाल आणि तुम्ही एक ट्रम्प म्हणून काहीतरी वस्तू घेतली आणि घरी येऊन खोका उघडला, त्यातून संजय राऊत निघाला, मग काय होईल? लोक म्हणतील हा ब्रँड खोटा आहे. किंवा ठाकरे ब्रँड, पवार ब्रँड हे शब्द बातम्यांमध्ये रंगवायला चांगले, पण ती क्वालिटी त्या मालामध्ये आहे का, तो माल त्या दुकानामध्ये किंवा सेल्समॅनपर्यंत पोहोचतो का, याला प्राधान्य असतं. आणि असेल तर मग मार्केटिंग सक्सेसफुल होतं.
नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर आणि आपण पाहत आहात डिजिटल vivek. देशातलं सगळ्यात गरीब राज्य अशी बिहारची ओळख आहे, पण राजकीय पटलावर बिहारला एक वेगळं महत्व आहे. बिहारमधल्या राजकीय समीकरणांचा परिणाम हा राष्ट्रीय राजकारणावर सुद्धा पाहायला मिळतो. बिहारमधल्या राजकीय घडामोडी या कायमच धक्का देणाऱ्या असतात. मग राजकीय पक्ष, राजकीय विश्लेषक किंवा कधी कधी प्रत्यक्ष मतदारांना सुद्धा आश्चर्याचा धक्का बसतो. आणि याचं ताजं उदाहरण म्हणजे बिहार विधानसभा निवडणुकीचे लागलेले निकाल. आता कोणत्याही निवडणुकीचा निकाल लागला की त्यावर बरीच चर्चा होत असते, पण त्याचं विश्लेषण हे योग्य व्यक्तीकडून समजून घेणं हे खूप गरजेचं असतं आणि आज आपण तेच समजून घेणार आहोत. आज आपल्यासोबत आहे ज्यांना आपण ऐकायला कायमच उत्सुक असतो असे ज्येष्ठ पत्रकार, राजकीय विश्लेषक भाऊ तोरसेकर. नमस्कार भाऊ, saptahik vivekमध्ये मी तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
हो, नमस्कार.
सर्वप्रथम तर तुमचं अभिनंदन, कारण अनेक कल चाचण्या किंवा राजकीय विश्लेषक यांनी अंदाज वर्तवले होते, पण तुम्ही जो अंदाज वर्तवला होता तो तंतोतंत खरा ठरला. तर त्यामागचा तुमचा अभ्यास नेमका काय होता?
अभ्यास वगैरे मी म्हणणार नाही, मी त्याला गंमत असे की सो, सो, सूर्य उगवलाय हे याच्यासाठी पुरावा द्यायची गरज नसते. तुमचे डोळे उघडे असतील तर सूर्य उगवलेला दिसतो. अगदी तो सूर्य आपण डोळ्यांनी बघू शकतो असं नाहीये, पण उजेड आहे, अंधार पांगलेला आहे, याचा अर्थ सूर्य उगवलाय. आपल्याला घरात लावलेला इलेक्ट्रिकचा दिवा किंवा कंदील आणि सूर्य याच्यातला फरक कळतो ना, हे काय फार मोठा अभ्यासाचा विषय असतो असं नाही. पण तुम्ही जर डोळे मिटून बसला असाल तर मग या गोष्टी दिसत नाहीत. म्हणजे अनेकांना जो चमत्कार वाटतो की म्हणजे हिंदीमध्ये माझं डोकं खाल्लं लोकांनी, मला माझेच व्हिडिओ करता आले नाहीत. गेले निकालापासून तीन दिवस मी माझ्यासाठीच काही करू शकलो नाही. मी त्या हिंदी यूट्यूबर्सच्या गर्दीत अडकलेला होतो, कारण त्यांना ते कळतच नव्हतं की हा मुंबईत बसतो आणि बिहारमध्ये ग्राउंडवर त्यांचं चुकतं आणि मुंबईत बसलेल्याचं. कारण मी हे तीन महिने सांगत होतो, नवीन नाही, तीन महिने मी सांगत होतो. इव्हन मुंबईत महाराष्ट्राच्या वेळेला पण मी सांगितलं तेव्हा सगळे हैराण झाले होते की अजितदादा सोडून देवेंद्र आणि एकनाथ मिळून एकशे साठ सत्तर पर्यंत जातील, कदाचित नव्वद पर्यंत जातील, एकशे नव्वद पर्यंत. ते बरोबर ठरलं तेव्हा सगळे चकित झाले. चकित होण्यासारखं काय? आणि मी तेव्हा एका मोठ्या चॅनेलच्या, मराठी चॅनेलच्या संपादिका आहेत, त्यांनी मला विचारलं तुम्हाला कुठून कळतंय? म्हटलं मी संजय राऊत अजिबात ऐकत नाही असं मी सांगितलं होतं. तर त्याचं कारण असं की जे डोळ्यासमोर आहे. आता एक उदाहरण म्हणून सांगतो की एका व्हिडिओ क्लिपमध्ये मी बघितलं, त्या सगळ्या मुस्लिम शाळकरी मुली होत्या. आधी म्हणजे मुस्लिम भाजपला देणार नाही हे गृहीत आहे, पण गंमत अशी होती की त्या मुस्लिम मुली जेव्हा तेजस्वीचं नाव आलं ते म्हणाले बिलकुल नाही, हमको चार बजे के अंदर घर में बंद नहीं होना है. इथे कळतं की तो जंगल राजचा जो इफेक्ट आहे. आता या मुली मी बघितलेल्या त्या युनिफॉर्म मधल्या त्याच्यापैकी एकीलाही मताचा अधिकार नसेल, पण मग त्या का बोलतात? तर त्यांच्या घरात त्यांची आई, मावशी कोणतरी बोललेलं असणार, काकी असेल, कोणतरी बोललेलं आहे. म्हणजे तो इफेक्ट घराघरापर्यंत आहे, मुस्लिम घरात सुद्धा आहे, मुस्लिम महिलांवर सुद्धा आहे. हे मी ताडलं याच्यासाठी बिहारमध्ये जावं लागत नाही. समोर कोणतरी बोलतंय त्याला समजून घेण्याचा प्रयत्न केला तर कळतं. आणखीन एक उदाहरण देतो. एक कुठच्या तरी चॅनेलच्या रिपोर्टरनी ग्राउंड रिपोर्ट म्हणून जे केलं होतं, एक सत्तरीच्या पलीकडची वृद्धा महिला होती आणि त्या वृद्धेला त्या त्या पत्रकार, तो रिपोर्टर आणि ती महिला यांच्यात एक प्रकारची हुज्जत मला बघायला मिळाली. ती म्हणाली हमको मोदी चाहिए तो हमने मोदी को वोट दिया है. ती मतदान करून येणारी होती. ते मला अच्छा मोदी को वोट दिया, कुठे बटन दाबलं? तर ती म्हणाली मी बाणावर, तीर, जे जेडीयूची निवडणूक निशाणी आहे. आता जेडीयूची निवडणूक निशाणी ती बटन दाबते आणि सांगते मी मोदीला मत दिलं. तर तो रिपोर्टर डोळे उघडे ठेवून, मेंदू उघडा ठेवून ऐकत असेल तर त्याला कळलं पाहिजे की मोदी हा आघाडीचा नेता आहे, एनडीएचा नेता आहे आणि म्हणून एनडीएला मी मत दिलं असं तिला सांगायचं. ती भाजपचं नाव सुद्धा, तो तो तिला सांगतो की कमल निशाणी निशाणी मोदी की है. नाही नाही म्हणाली, मोदी का निश चुनाव क्या तो निशाणी बाण आहे. आता इथे एक गोष्ट आणखीन लक्षात येते.
की जर त्या निवडणूक निवड काय ते मतदान यंत्र आहे त्याच्यावर कमळ निशाणी नव्हती आणि बाण होता किंवा तीर होता, तर ही मोदीला आपण पाठवू, हे मोदीला मिळेल. हे जितकं आपण पोस्टात पत्र टाकतो आणि आपल्या कोणाला काका मामाला पत्र मिळेल किंवा आपण एक नंबर फिरवतो आणि तो नंबर आपल्याला अपेक्षित असलेल्या व्यक्तीकडे घेऊन जाईल, हा जो सेन्स आहे तो सेन्स आजचे पत्रकार विसरलेत का असं मला वाटतं. कुणीतरी त्या बाईला ते पटवलेलं होतं की इथे या मतदारसंघामध्ये बाण किंवा तीर ही मोदीची निशाणी आहे, हे कोणातरी कार्यकर्त्याने त्या वृद्धेच्या डोक्यात घुसवलेलं आहे. आणि तिथे कळतं की भाजप किंवा एनडीएची जे कार्यकर्ते आहेत ते त्या महिलेपर्यंत पोहोचले आणि त्यांनी तिला कन्व्हिन्स केलंय की इथे कमळावर निशाणी तुम्हाला मिळणार नाही, तुम्हाला मोदीला मत द्यायचं तर तुम्हाला बाण या चिन्हावर बटन दाबलं पाहिजे. या लेव्हलवर जिथे काम झालंय त्याचा मागमूस तुम्हाला काँग्रेसच्या महागठबंधन आघाडीमध्ये दिसत नव्हता. ते जागांसाठी भांडत बसले होते, मुख्यमंत्री कोण याच्यासाठी भांडत बसले होते, उपमुख्यमंत्री कोण त्याच्या घोषणा करत होते. आपल्याकडे महाराष्ट्रात सुद्धा uddhav thackeray आपलं निशाण, आपलं नाव जाहीर व्हावं यासाठी भांडत बसले होते. पण निवडणूक ही मतदारांची असते आणि आपण मतदारांपर्यंत पोहोचत नाही आहोत. ही वेळ आहे त्याच्यापर्यंत पोहोचायची, याचा त्यांना विसर पडला होता. आणि यांच्यातली भांडणं रंगवण्यामध्ये मीडिया रमलेला होता, भाऊ तोरसेकर रमलेला नव्हता. आणि म्हणून हे होतंय हे भाऊ तोरसेकरला दिसत होतं, दुसऱ्यांनी दाखवलेलं मला कळत होतं, त्या आधारावर मी माझा अंदाज बांधला होता की या पातळीवर जर पेनेट्रेशन एनडीएने केलेलं असेल आणि महागठबंधन त्यासाठी प्रयत्न सुद्धा करत नसेल तर लढाई विषम आहे. आणि लढाई विषम याचा अर्थ एक बाजूचा सुपडा साफ होतो आणि त्याच्या परिणामी दुसऱ्याला प्रचंड भरघोस यश मिळतं. इतका सोपा निष्कर्ष आहे, अभ्यास वगैरे काही नाही. डोळ्याला जे लहान मुलाला सुद्धा कळू शकत होतं ते भाऊ तोरसेकरने लहान मुलाच्या नजरेने बघितलं, त्याला दिसलं. यात अभ्यास कुठे आला?
म्हणजे थोडक्यात एनडीए मध्ये एकी पाहायला मिळाली आणि महागठबंधनमध्ये एक विस्कळीतपणा जो होता तो तिथे पाहायला मिळाला. आणि दोन्ही जोड्या होत्या, म्हणजे दोन्हीकडे, एकीकडे राहुल तेजस्वीची जोडी होती आणि दुसरीकडे पंतप्रधान मोदी आणि नितीश कुमार यांची जोडी होती. पण पंतप्रधान मोदी आणि नितीश कुमार यांच्या जोडीचा बोलबाला जास्त होता. पण असा काय चमत्कार या जोडीने करून आणला की एवढा मोठा विजय त्यांना मिळाला?
चमक झालेलीच नाही. आपण त्याला चमक, तुम्ही मतांची टक्केवारी बघितली तर तुम्हाला कळेल.
की यात चमत्कार नाहीये. एकेका मतदारसंघामध्ये दोनशे त्रेचाळीस मतदारसंघ एनडीएला जिंकायचे, भाजप जदयू नाही, चिराग नाही, संपूर्ण आघाडीला मिळून दोनशे त्रेचाळीस मतदारसंघ जिंकायचे आहेत. या दृष्टीने ते तयारी करत होते. माझी पत्नी जी आहे स्वाती, ती मेरिट लिस्टमध्ये आलेली आणि थ्रू आउट आलेली आहे. ती ती परीक्षेला बसते तेव्हा त्या परीक्षेचं त्या त्या विषयाचं आणि एकूण दहा पेपर आहेत तर दहा पेपरचं ती असे तुकडे पाडते आणि त्याचा असा अभ्यास करते की त्या परीक्षेत येणाऱ्या प्रश्नांची ती तयारी करते आणि त्यामुळे तिला शंभर टक्के मार्क मिळवायचे असतात. दुसऱ्या कोणाला किती मिळणार याकडे तिचं लक्ष नसतं. तेव्हा इथे गंमत आपण बघतो ना, आपल्याला अजब वाटतंय की एक मुलगा मेरिट लिस्टमध्ये पहिला का आलाय, तर त्याने मेरिट लिस्टमध्ये येण्यासाठी अभ्यास केलेला नव्हता. पेपर कसाही येवो, मला शंभर टक्के मार्क मिळवायचे. इथे तुम्हाला कळेल की एनडीए किंवा आपण तुम्ही जोडगोळी म्हणता की नितीश आणि मोदी, तर ते पाच वर्ष निवडणूक जिंकल्यानंतर सुद्धा पुढच्या पाच वर्षात पाच वर्षांनी निवडणूक व्हायची याचा विचार करतात. आणि त्यासाठी आपण आत्तापासून काय केलं पाहिजे, सरकार म्हणून काय काम करायचं, विरोधी पक्ष असू तर विरोधी पक्ष म्हणून काय करायचं, त्यासाठी राजकारणात जे जे करायला लागतं ते ते करतात. याच्या उलट rahul gandhi किंवा तेजस्वी यादव आहे, ते तेवढ्यापुरतं निवडणुकीपुरतं निवडणुकीला येतात, बाकीची पाच वर्ष ते पक्षाचं राजकारण सुद्धा करत नाहीत. त्यामुळे अभ्यास न करणारा मुलगा नापास का झाला आणि अभ्यासू मुलगा मेरिट लिस्टमध्ये का आला, या प्रश्नामध्ये आपोआप उत्तर सापडतं. तो अभ्यास करत होता, तो परीक्षेला बसण्यासाठी संपूर्ण वर्षभर पाच वर्ष तयारी करत होता, यांनी ती केलेली नाही, एवढाच फरक आहे. यात कुठचाही चमत्कार नाही, कुठलाही काही नाही. आपल्याला निवडणूक ही आपल्या आवाक्यातली नसते, ती मतदाराच्या आवाक्यातली असते आणि त्यामुळे मतदाराला आपल्या आवाक्यात आणणं यासाठी ते दोघे प्रयत्न करत होते आणि हे दोघे उडाणटप्पू करत होते. तो काय तो पाण्यात मासे पकडायला गेला rahul gandhi आणि त्याने पाण्यात डुबकी मारली. हा राजकारणातला कुठला विषय आहे? राजकारणात जे जे करायला पाहिजे, किंवा कुठल्या तरी विमानात बसलेला rahul gandhi आणि तेजस्वी यादव, तेजस्वी यादव त्याला मासे खाऊ घालतो, तो श्रावण महिना आहे, हे असलं चित्र कशाला लोकांसमोर न्यायचं?
म्हणजे शाळेत जायचं, ऍडमिशन घ्यायची, पण अभ्यास करायचा नाही असे एका बाजूला आहे. आणि दुसरीकडे परी आपण ऍडमिशन घ्यायचे त्याच्या आधीपासून त्या विषयाचा, त्या परीक्षेच्या तयारीला लागलेला मुलगा आहे, अशी ही विषम लढाई होती. आणि म्हणून मी त्याला चमत्कार वगैरे म्हणत नाही. त्यांच्या मतांची टक्केवारी बघितली तरी दोघांच्या टक्केवारी मध्ये प्रचंड अवाढव्य फरक नाही, जिंकलेल्या जागांमध्ये अवाढव्य फरक आहे. आणि मेरिट लिस्टमध्ये आपण बघतो ना की एक एक मार्क ॲग्रिगेटमध्ये एक मार्काचा फरक असतो, पण पहिला आलेला आणि दुसरा आलेला असं ठरतं ना, किंवा दहावा आलेला. अनेकदा मेरिट लिस्टमध्ये दहावा आलेला मुलगा आणि पहिला आलेला विद्यार्थी यामध्ये फक्त दोन मार्काचा फरक असतो, पण तो पहिला असतो, हा दहावा असतो किंवा हा नापास होतो. तर त्याचं कारण ते आहे की तुम्ही परीक्षेला बसणार आहात तर सिरियसली अभ्यास केला पाहिजे. आणि हे म्हणतात की आम्ही अखंड उडण उडानटप्पूपणा करू पण आम्ही पास झालो पाहिजे, तर ते होत नाही. तेवढाच फरक आहे.
म्हणजे हा जो महत्त्वाचा फरक आहे तो खरंच तुम्ही एकदम सोप्या शब्दात सांगितला. पण यामध्ये अजून एक नाव महत्त्वाचं आहे, ते म्हणजे केंद्रीय गृहमंत्री amit shah. त्यांची रणनीती इथे खूप महत्त्वाची ठरली, तर त्याविषयी काय सांगाल?
amit shah हेडमास्तर आहे ना. तुम्ही बघाल तर अनेक ठिकाणी मुंबईत पण आहेत, बा-, बाकीच्याही राज्यामध्ये शहरामध्ये कोचिंग क्लासेस चालतात. ते कोचिंग क्लासेसवाले काय करतात, किंवा फॉर that matter इथे याच्यात एक कोचिंग क्लासवालाच उतरला होता ना, प्रशांत किशोर हा स्वतः कोचिंग क्लासवाला आहे. तो या निवडणुकीच्या परीक्षेत उतरणाऱ्या पक्ष आणि नेत्यांना निवडणुकीची तयारी करून देतो, रणनीती करून देतो, पण तो स्वतःच फेल झालाय. याचं कारण असं मी त्याच्यावर वेगळा व्हिडिओ केलेला आहे का टाकेन की टाकलाय मला वाटते की चाणक्य हा चंद्रगुप्त बनवतो पण तो स्वतः चंद्रगुप्त होत नाही. इथे प्रशांत किशोरची गल्लत ती होती की तो चाणक्य आहे पण तो स्वतः चंद्रगुप्त व्हायला गेला. गंमत इथे अशी आहे की amit shah जो आहे, amit shah हा त्या कोचिंग क्लासचा हेडमास्तर म्हणून काम करत. ते ठरवून देतात हा असा अभ्यास कर, हे परीक्षेत प्रश्न येणार आहेत, या दहा पैकी पाच प्रश्न येणार आहेत, तर दहाच्या दहा प्रश्नांची तयारी कर. एवढं या प्रकारे जेव्हा तुम्ही आपली मुलं मैदानात उतरवता, आणि हे अचानक उतरवलेलं नाही, संघ एका बाजूला काम करत होता, बाजूला भाजप जदयू हे सुद्धा काम करत होते, आणि हे सगळ्यांचं टार्गेट होतं ते दोनशे त्रेचाळीस जागा जिंकायचं होतं. आणि आणखीन एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, भारतीय जनता पक्ष किंवा त्यांची आघाडी जी आहे किंवा भाजपच्या कामाची गेल्या पंधरा वर्षातली पद्धत अशी आहे की आता एवढं प्रचंड यश मिळालं, महाराष्ट्रात सुद्धा मिळालं, पण ते आपल्याला एवढं मोठं यश का मिळालं याचा सुद्धा बारकाईने अभ्यास करतात. खरोखरच आपण इतके लायक आहोत का की आपल्याला लागलेली लॉटरी आहे? लॉटरी असेल तर आपण कुठेतरी कमी पडलो ही भावना असते, हे लक्षात घ्या. आणि लोकसभेला त्या उडानटप्पूपणा आपल्याकडून पण झाला, आळस झाला, त्याचा परिणाम आपल्याला भोगायला लागतोय. हे devendra fadnavis हे सलग चार महिने पाच महिने सांगत होते. महाविकास आघाडी आणि महायुती यांच्या मतामध्ये केवळ दोन लाखाचा फरक आहे, पॉईंट थ्री पर्सेंट फरक आहे. आपण चार पाच टक्के मतदान वाढवलं तर निकाल उलटे पालटे करू शकतो, हे devendra fadnavis जाहीररित्या चार महिने सांगत होते. त्याकडे मराठी पत्रकारांनी, मुंबईतल्या पत्रकारांनी आणि भाजपला हरवायला टपलेल्या महाविकास आघाडीने devendra fadnaviसांना हलक्यात न घेता गंभीरपणे घेतलं असतं तर महाराष्ट्रात सुद्धा एवढा टोकाचा फरक दिसला नसता. आणि त्याचं कारण सर हरलो म्हणून भाजपचे लोक कामाला लागले, त्यांनी अभ्यास केला कुठे गम, कारण टक्केवारी फरक नव्हता, पॉईंट थ्री पर्सेंट. म्हणजे आपण थोडी मेहनत घेतली तर आपण पॉईंट थ्री पर्सेंटने पुढे येऊ, अधिक मेहनत आणखीन घेतली तर चांगल्या तीन टक्क्यांनी पुढे येऊ, आणि तीन टक्क्यांनी पुढे आलो तर सगळे निकाल उलटे पालटे होऊन जातील. अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा समोरच्यांना मिळाल्यात. आपण लोकसभेला तसा खेळ खेळला असतो तर एकतीस नाही एक्केचाळीस जागा आपल्याला आल्या असत्या. हा डोक्यात विचार असेल तर तो विचार डोक्यात घालणारा आणि त्या दिशेने कामाला जुंपणारा माणूस amit shah आहे. amit shah आहे, पण amit शहानी जे सांगितलंय ते ऐकून निमूटपणे, काही शंका असतील तर त्या विचारून ते काम करणारी फौज भाजपकडे आहे, एनडीएकडे आहे, म्हणून त्याचा परिणाम दिसतो. आपल्याकडे काय होतं, कशाला एक लेबल लावून टाका, amit शहाचा चमत्कार, मोदींचा करिश्मा, सॉरी, त्याप्रमाणे राबणारे खेळाडू. मी सुद्धा अंदाज जेव्हा सांगतो राज निवडणुकीचे तेव्हा माझे अंदाज सुद्धा अंदाजच असतात किंवा विराट कोहली आहे, तो कोण रोहित शर्मा आहे, सचिन तेंडुलकर आहे, तो शुभमन गिल आहे, बुमरा आहे, हे कसे खेळतील, त्यांची क्षमता काय, हे गृहीत धरून मी अंदाज व्यक्त केलेला असतो. आता त्या दिवशी जर त्यांनी तसं खेळायचं नाही ठरवलं तर माझा अंदाज चुकणार. लोकसभेला मी पुस्तक लिहिलं होतं की चारशे होऊ शकतात, साडेतीनशे तर नक्की होतील. मग ते चुकलं का? तर मी जे म्हणालो होतो त्याप्रमाणे भाजपचे खेळाडू, एनडीएचे खेळाडू खेळले नाहीत.
तेव्हा अंदाज हा एक भाग असतो, पण तिकडे गंमत अशी आहे की डंका पिटायचा, आम्ही येऊ करू, आम्ही तेव करू. अरे त्याप्रमाणे करावं लागतं ना. ब्रँड ब्रँड म्हणून काही चालत नाही. ब्रँड याचा अर्थ लेबल नसतं. तुम्ही लेबल लावलं तर त्या ब्रँडची वस्तू म्हणून लोक घेतील, पण घेतल्यानंतर ती वस्तू त्या क्वालिटीची, त्या दर्जाची निघाली नाही तर पुढच्या वेळेला त्या लेबलची किंमत संपते. उदाहरणार्थ बाजारात तुम्ही जाल आणि तुम्ही एक ट्रम्प म्हणून काहीतरी वस्तू घेतली आणि घरी येऊन खोका उघडला, त्यातून संजय राऊत निघाला, मग काय होईल? लोक म्हणतील हा ब्रँड खोटा आहे. किंवा ठाकरे ब्रँड, पवार ब्रँड हे शब्द बातम्यांमध्ये रंगवायला चांगले, पण ती क्वालिटी त्या मालामध्ये आहे का, तो माल त्या दुकानामध्ये किंवा सेल्समॅनपर्यंत पोहोचतो का, याला प्राधान्य असतं. आणि असेल तर मग मार्केटिंग सक्सेसफुल होतं.
तुम्ही आत्ता ब्रँडबद्दल बोललात, पण आता या सगळ्या निवडणुकीकडे पाहिलं तर गांधी घराण्याचा जो ब्रँड आहे किंवा राहुल गांधींच्या नेतृत्वात पंच्याण्णवी निवडणूक हरली आहे, तर यापुढचं काँग्रेसचं भवितव्य काय असेल?
मानत नाही. एक लक्षात ठेवा, congress मरत नाही. rahul gandhi हे निवडणुका हरण्यासाठीच लढतात, त्यामुळे ते हरले तर त्याचं खापर फोडायचं काही कारण नाही. rahul gandhi कधीही कुठच्याही गोष्टीमध्ये सिरियस नाहीये. म्हणजे मला तुम्ही जो डुबकी मारली काय त्या तलावामध्ये, तो प्रसंग तुम्ही बघा, तिथे तो कोण मुकेश सहानी काय कोण होता, त्याने हाताने एक मासा पकडला होता आणि तो राहुल गांधीच्या हातात दिला. राहुल गांधीने तो परत पाण्यात सोडला. यापेक्षा आपण हरण्यासाठी निवडणूक लढतोय याचं सिम्बॉल दुसरं काय असू शकतं? तुम्ही तला तलावामध्ये मासे पकडायला सोडलं, तुम्ही तर स्वतः पकडला नाही पण दुसऱ्याने पकडलाय, तो पण पाण्यात टाकून द्यायचा. तर राहुल गांधींचं अपयश आहे असं मी मानणार नाही. उलट राहुल गांधींचं हे मोठं यश आहे. ते congress बुडवायला निघालेले आहेत आणि त्यामध्ये ते क्रमाक्रमाने यशस्वी होत आहेत. आता दुसरी गोष्ट, याचा परिणाम काँग्रेसला भोगावा लागतो का? तर congress म्हटल्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवा, congress नावाचा पक्ष कधीच व्हेंटिलेटरवर गेलेला आहे. तो कृत्रिम श्वास छातीवर खाली धपापताना आपल्याला दिसते, पण तो स्वतः श्वास घेत नाहीये. मीडियामध्ये बसलेले बुद्धिजीवी, वेगवेगळ्या संस्थांमध्ये बसलेले जे कोणी जाणकार वगैरे म्हणवतात, त्यांनी खोट्या बातम्यांमधून, खोट्या विश्लेषणातून congress किती निवडणूक लढवू शकते हे एक आभास निर्माण केलाय. पण प्रत्यक्षातली congress व्हेंटिलेटरवर आहे आणि त्यामुळे समजा ही निवडणूक नाही, पुढच्या आणखी पाच वर्षानंतर congress लोकसभेमध्ये दोन जागा पण मिळवू शकली नाही, म्हणून congress मेली का? नाही.
माझं म्हणणं असं आहे की congress ही मीडियाच्या, पत्रकारांच्या, बुद्धिजीवींच्या माइंडसेटमध्ये आहे तोपर्यंत congress सेफ आहे, पण ती कॉमेंट्री बॉक्समध्ये बसलेली आहे, ती मैदानात उतरत नाही. मैदानात ते आपले काय ते लंगडे घोडे पाठवतात, रेसचे घोडे पाठवतात, वरातीचे घोडे पाठवतात, ते हरतात. बाहेर बसून जे पांडित्य सांगतात त्यांनी स्वतः congress चालवायला घ्यावी, पण त्यांना सुद्धा rahul gandhi काम करू देणार नाही. लक्षात ठेवा की आत्ता प्रशांत किशोर अपयशी ठरला, बिहारच्या निवडणुकीत स्वतःचा पक्ष बनवून तो अपयशी ठरला. पण दुसरीकडे दोन हजार सतरा मध्ये हाच प्रशांत किशोर ज्याने मोदींना, केजरीवाल अनेकांना जिंकवलं होतं, तो दोन हजार सतरा मध्ये rahul gandhi बरोबर सहा महिने उत्तर प्रदेशात काम करत होता. त्याच वेळेला तो पंजाबच्या निवडणुकीत अमरिंदर सिंग बरोबर पण काम करत होता, पण त्याने अमरिंदर सिंगला जिंकून दिलं. पण उत्तर प्रदेशात rahul gandhiला घेऊन तो सपशेल फसला. फसला याचं कारण असं की ज्या congressकडे काय वीस बावीस आमदार होते, प्रशांत किशोर बरोबर आल्यानंतर फक्त चार उरले का सात उरले. तर का उरले? तर प्रशांत किशोर सारख्या हुशार माणसाला सुद्धा rahul gandhi मातीमोल करून दाखवू शकतात. rahul gandhiंची कपॅसिटी काय? ती एखाद्या चांगल्या गोष्टीला मातीमोल करून दाखवण्याची क्षमता rahul gandhiमध्ये. ही एकदा गोष्ट तुम्ही लक्षात घेतली तर rahul gandhi अपयशी ठरले असं तुम्ही बोलणार नाही. rahul gandhi हे एखादं खेळणं, श्रीमंताचं पोर जे असतं त्याला एखादं महाग महागडं खेळणं आणून दिलं तर ते सहजगत्या मोडून दाखवतं ना. तर पूर्वजांनी किंवा हजारो लाखो लोकांनी जो congress पक्ष उभा केलाय तो rahul gandhi मोडून दाखवत आहेत. त्यांच्यासाठी ते खेळणं आहे, त्याच्यासाठी तो पक्ष नाही, ते राजकारण नाही, तो सगळा पोरखेळ आहे.
भाऊ, आत्ताच्या या निवडणुकीत अनेक घटक कारणीभूत होते विजयासाठी भाजपच्या किंवा एनडीएच्या, पण महिला मतदारांचा निर्णायक कौल हा सुद्धा एक महत्त्वाचा घटक ठरला, तर त्याकडे तुम्ही कसं पाहता?
मतदार या गेल्या काही काळामध्ये हळूहळू महिलांचा सहभाग मतदानामधला वाढलेला आहे आणि अनेक वेलफेअर कल्याणकारी योजना ज्या असतात या साधारणपणे महिलांसाठीच असतात. महिलांसाठी याचा अर्थ समजून घ्या. एकूण मानवी संस्कृतीकडे तुम्ही बघाल तर मानवी संस्कृती ही पाश पाशवीपणातून, पशुपणातून माणुसकीकडे आली. त्याचं केंद्रबिंदू महिला आहे. स्त्री ही घर वसवते. शेतीचा शोध सुद्धा महिलांनी लावला असं म्हटलं जातं, नाहीतर पुरुष शिकार करायचे किंवा इतर पशूंनी, श्वापदांनी केलेली शिकार त्याच्या तोंडातून काढून आणायचे, मांसाहारी होते.
काय तर बीज पडतं जमिनीत, उगवतं, ते बीज खाण्यासारखं असतं, हे शोधून काढणारी महिला होती. आणि त्यामुळे मानवी वस्त्या निर्माण झाल्या, घरं निर्माण झाली. या सगळ्याचा आधार बघाल तर स्त्री आहे, कारण स्त्री ही मुलांना जन्माला घालू शकते, सर्जनशील आहे आणि तिला आयुष्यात स्टॅबिलिटी लागते आणि त्या स्टॅबिलिटीतून संस्कृती निर्माण झालेली. त्यामुळे संस्कृतीचा विचार केला तर स्त्रीला स्टॅबिलिटी लागते आणि मतदान करताना आपोआपच तिच्या डोक्यात पहिली गोष्ट काय असते की स्थिर संसार, स्थिर सरकार. मग जे सरकार फार चांगलं नसेल तरीही जे सरकार स्थैर्य देतं ते सरकार त्या स्त्रीला हवं असतं. आणि त्यामुळे जसजसा महिलांचा सहभाग वाढतोय तसं तसं मोदी किंवा तुमचे नितीश वगैरे सारखे महिलांना कल्याणकारी योजना देणारे राजकर्ते यशस्वी ठरताना दिसत आहेत. त्यामुळे महिलांचा सहभाग आला की आपोआपच तो ज्या बाजूला महिलांचा कल्याणकारी योजना असतील त्या बाजूलाच ते झुकत जाणार, याला पर्याय नाहीये. त्यामुळे मी त्याला चमत्कार म्हणत नाही. आणि एक आणखीन गोष्ट लक्षात घ्या, मी हे उदाहरण नेहमी देतो की अगदी बेवड्या बेवड्या पुरुष असतो, त्याची बायको, तो हरामखोर काम करत नाही, पैसा कमवत नाही, तरीही त्या नवऱ्याला ती सांभाळते, दारू प्यायलाही पैसे देते आपल्या कष्टातले, पण त्याला घराबाहेर काढत नाही. कारण त्याला घराबाहेर काढला तर चार गुंड बेधडक घरात घुसू शकतील. तो दाखवायसाठी तरी नवरा असावा लागतो. आणि तो जसा नवरा दाखवायसाठी असतो तसं देशामध्ये, समाजामध्ये शासन आणि कायदा हा असला पाहिजे, दिसला पाहिजे. यासाठी महिलांचा झुकाव तिकडे असतो. ही गोष्ट लक्षात घेतली तर फार मोठ्या राजकीय थिअरीची गरज नाही. तुम्हाला आपोआप कळतं की महिला ज्या बाजूला असतात त्या बाजूला सत्ता जाते, सत्ता स्थिरावते.
हे गणित समजणं गरजेचं आहे. खरंय. एक प्रश्न विचारते की बिहारमध्ये आता एनडीएला जे यश मिळाले किंवा खास करून भाजपला, कारण भाजप हा मोठा भाऊ ठरलाय, तर आगामी काळात ज्या ज्या राज्यात निवडणूक आहे त्याच्यासाठी हा मार्ग सोपा झालाय का भाजपचा?
सोपं झाला असं मी म्हणणार नाही, कारण जो मेहनत करतो त्या मेहनतीला फळ मिळणार. दोन हजार तेरा मध्ये आणि चौदा मध्ये जेव्हा narendra modi सगळ्यात पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक लढवत होते तेव्हा मी त्यांची अनेक भाषणं ऐकली होती. तेव्हा त्यांनी एक अतिशय महत्वाचं, त्यांची थिअरी, मोदींच्या डोक्यातल्या ज्या पॉलिटिकल थिअरीज आहेत त्या सांगताना एक गोष्ट सांगितली होती की ज्यांना झटपट उत्पन्न पाहिजे ते लोक चार महिने, दोन महिने, सात महिने तेवढ्यात येणारं गहू तांदूळ असलं पीक काढतात. ज्यांना अधिक चांगलं उत्पन्न पाहिजे आणि मेहनत घ्यायची, ते कॅश क्रॉप काढतात. ऊसाचं पीक असेल, आणखीन कसलं कसलं असतं ते काढतात. पण ज्यांना दीर्घकाळ पक्क उत्पन्न पाहिजे ते फळबागायत करतात. की एकदा झाड लावलं, त्याची मशागत केली की चाळीस वर्ष तीस वर्ष ते फळ देतं, फायदा देतं. त्यामुळे मोदींच्या हातात भाजप आल्यापासून किंवा मोदी भाजपचे सर्वोच्च नेते झाल्यापासून तुम्ही जर राजकारणाची त्यांच्या दिशा बघितली तर ते पुढची एक निवडणूक बघत नाहीत, हळूहळू करत पाच वर्ष पाच निवडणुका, चार निवडणुका जी ओडिशामध्ये मेहनत केली होती एक हाती बहुमत आलं. तर हे कंटिन्युअस आहे, हे एका निवडणुकीचा काय फायदा मिळेल हा विचार amit shah किंवा narendra modi करत नाहीत किंवा त्यांचं मातृसंस्था आर एस एस करत नाही. शंभर वर्षापूर्वी तुमच्या हेडगेवारांनी, डॉक्टर हेडगेवारांनी जी एक संघटना सुरू केली तेव्हा त्यांच्या स्वप्नात भारताचा पंतप्रधान आपला असेल, आपल्या विचारांचा, हे नव्हतं. आत्ता काय करायचं एवढं होतं आणि आत्ता करायचं ते दीर्घकाळ टिकलं पाहिजे होतं. त्याचा परिपाक आपण बघतोय की आज जगातला सगळ्यात स्ट्रॉंग नेता भारताकडे आहे आणि तो संघाचा स्वयंसेवक आहे. त्या ही विचार करण्याच्या पद्धतीचा भाग आहे. आत्ता लगेच काय, याला मी जुगार म्हणतो आणि संघात जुगार खेळला जात नाही.
खरंय. म्हणजे भाजप कोणतीही निवडणूक हलक्यात घेत नाही हे आपण कायम ऐकतो. मायक्रो मॅनेजमेंटवर त्याचा भर असतो, पण तो नेमका कसा असतो किंवा भाजपचा विचार काय असतो हे आत्ता तुमच्याशी बोलल्यानंतर खरं म्हणजे स्पष्ट झालं. आणि कायमच तुमच्याशी बोलल्यानंतर किंवा तुम्हाला ऐकल्यानंतर अनेक गोष्टी स्पष्ट होतात. तसंच आजच्या या मुलाखतीतूनही झालंय. आणि मी खरंच खूप मनापासून तुमचे आभार मानते की तुम्ही आलात आणि इतक्या छान पद्धतीने, सोप्या पद्धतीने हे सगळं निवडणुकीचं विश्लेषण सांगितलं, त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद.
नमस्कार.
मला खात्री आहे रसिक हो, तुम्हाला सुद्धा हा भाग नक्कीच आवडला असेल आणि हा भाग कसा वाटला हे कमेंट्समधनं नक्की कळवा. आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण सातत्याने भेटणार आहोत. त्यासाठी saptahik vivekच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.